नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. कोकणामध्ये छानपैकी कोकणी घर असणं आणि त्यासोबत छानपैकी गार्डन असणं अशी इच्छा आपल्या सर्वांची असते, पण त्यासाठी जी गोष्ट महत्त्वाची असते ती म्हणजे एक हक्काचा एन ए प्लॉट, आणि तो एन ए प्लॉट तुम्हाला आज देतोय आपण गुहागरमध्ये. गुहागर समुद्र किनाऱ्यापासून बरोबर साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर असलेला प्रोजेक्ट, ज्याचं नाव आहे मँगो lake view. मित्रांनो, आत्ताच्या घडीला हा अखंड प्रोजेक्ट सोल्ड आउट आहे, पण आपला जो नवीन प्रोजेक्ट आहे मँगो lake view, यामध्ये अर्थात नावामध्ये आहे त्याचप्रमाणे तुमच्या घरासमोर, तुमच्या बंगल्यासमोर तुम्हाला अखंड सुंदर असं लेक मिळणार आहे, ज्याचा एक अनुभव वेगळाच असणार आहे. कोकणामध्ये अशा प्रकारचं निसर्गाच्या सानिध्यामध्ये लेकच्या समोर असलेलं घर तुम्हाला घ्यायचं असेल तर या प्रोजेक्टचा आपण नक्की विचार करू शकता. आत्ताच्या घडीला जो सॅम्पल बंगलो त्या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे तो आपण पाहून घेऊया आणि याविषयी आपण सविस्तर देखील बोलूया. आता आपण घेऊया आपल्या घराचा वॉक थ्रू. मित्रांनो, घराच्या बाहेरच पहिल्यांदा वरांडा पाहायला भेटेल. छानपैकी इथे वरांड्यामध्ये बसून या निसर्गाचा आनंद आपण नक्की घेऊ शकाल. मित्रांनो, घरासमोर छानपैकी लॉन आहे आणि तशा प्रकारे सुंदर लॉन आपल्या नवीन प्रोजेक्टमध्ये देखील तुम्हाला मिळणार आहे. पूर्व पश्चिम अशी वास्तुशास्त्राला अनुसरून आपली घराची एंट्री आहे. एंट्री केल्या केल्या पाहायला भेटेल की मोठा प्रशस्त असा हॉल. या ठिकाणी आपल्या हॉलला लागूनच डायनिंग एरिया आहे आणि इथून जरा पुढे गेल्यावर बरोबर हॉलच्या डाव्या साईड किचन स्पेस, इथे आपल्याला डबल ओटा पाहायला भेटतो, पॅरलल ओटा आहे आणि व्यवस्थित गृहिणींना आवडेल अशा प्रकारचं किचन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आता पाहूया आपला बेडरूम एरिया, जो आहे मास्टर बेडरूम. मित्रांनो, प्रशस्त मोठा असा बेडरूम आहे. किंग साईजचा बेड या ठिकाणी सहज मावेल एवढी मोठी स्पेस तुम्हाला मिळून जात आहे. फ्रेंच विंडो आहे घराला, त्यामुळे तुम्हाला चारही बाजूने नॅचरल सनलाईट हा सुंदर येणार आहे. या ठिकाणी पाहू शकाल हा मास्टर बेडरूमला असलेला टॉयलेट बाथरूम. क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड न करता तुम्हाला मिळणार आहे आजचा हा बंगला, जो असणार आहे आपल्या बजेटमध्ये. मित्रांनो, आताच्या घडीला जी प्लॉट साईज आहे ती आहे दोन गुंठा ते दोन पॉईंट वीस गुंठा. तुम्हाला पाहिजे ती प्लॉट साईज आपण निवडू शकता आणि आपलं हक्काचं घर या ठिकाणी साध्य करू शकता. या ठिकाणी वन बी एच के आहे, कस्टमायझेबल, तुम्हाला सेम एरियामध्ये टू बी एच के देखील करून घेता येऊ शकेल. हा होता आपला कोकणी बंगला गुहागरमधला. आणि मित्रांनो, आत्ताच्या घडीला आपला जो प्रोजेक्ट आहे तो आहे lake view, म्हणजे जबरदस्त अशा प्रकारच्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला तुमचा हक्काचा बंगला मिळणार आहे आणि ते देखील आपल्या बजेटमध्ये. आता आपण साईटवर जाऊया, लेक व्ह्यूच्या समोर जाऊया आणि त्या ठिकाणी डेव्हलपर देखील आहेत, त्यांच्याशी थोडाफार वार्तालाप करून या प्रोजेक्टची अधिक माहिती जाणून घेऊया.
मित्रांनो, मगाशी मी बोललो होतो की गुहागरमध्ये आपण आलो आहोत. आता गुहागरमध्ये जबरदस्त समुद्रकिनारा आहे हा आपल्या सर्वांना माहिती आहे आणि त्यासोबत जर त्याहून सुंदर जर काही असेल तर हे समोरचं लेक अर्थात सरोवर. आणि मित्रांनो, अशा प्रकारचा हा lake view तुम्हाला मिळणार आहे आपल्या या प्रोजेक्टमध्ये. या ठिकाणी आता आपल्या प्रोजेक्टसोबत आहेत या प्रोजेक्टचे हेड जे आहेत श्री करण आव्हाड.
आव्हाड.
आणि मित्रांनो, आता आपला करण आव्हाड सर माहिती देतील या प्रोजेक्ट संदर्भामध्ये.
सो ओंकार, आपला हा प्रोजेक्ट जो आहे हा गुहागर, जसं तुम्ही सांगितलं, गुहागर मेन टाऊनपासून आपली हार्डली अडीच किलोमीटर अंतरावर आहे. अडीच एकरचं आपलं टोटल लँड पार्सल आहे, ज्याच्यामध्ये चोवीस बंगलोज आहेत. सर्वच बंगलो एकाच साईजचे आहेत, पण प्रत्येकाला हाच व्ह्यू आहे. सो
जबरदस्त बेफाट, म्हणजे बोलण्याच्या पलीकडेच.
<laughs> सो व्ह्यू वाईज जर तुम्ही बघितलं तर आता तुम्ही बघू शकता आपण तीन टप्पे केलेले आहेत.
हां, ओके.
प्रत्येक बंगलो हा वेगवेगळ्या टप्प्यावर आहे आणि मध्ये आपण झिगझॅग पॅटर्न पण केलेला आहे. सो त्याच्याने होतं आहे काय, पहिल्या बंगलोपासून जर मी सुरू केलं ते शेवटचा चोवीस नंबर बंगलो आहेत. प्रत्येक बंगलोला आपल्याला तोच व्ह्यू आहे, प्रत्येक बंगलोला आपल्याला तसाच लेकचा आनंद घेता येणार आहे. त्या त्यासोबतच म्हणजे बंगलोज तर आम्ही बनवतोच आहे, पण त्यासोबत आम्ही काय करतो आहे, सो आपण इथे कॉमन ॲम्युनिटीजमध्ये क्लब हाऊस करतो आहे, स्विमिंग पूल देतो आहे, रेस्टॉरंट बनवतो आहे, एक रेस्टॉरंट डेक असणार आहे. सो म्हणजे प्रत्येकाला बंगलोतनं तर आनंद आहेच तुम्हाला बंगलो तुमच्या लेक व्ह्यूचा, पण रेस्टॉरंटवर बसून संध्याकाळचा किंवा सकाळचा चहा हा सकाळी सनराईज तुम्ही एन्जॉय करू शकता त्या लेकला लागून. त्या व्यतिरिक्त खाली जर तुम्ही बघितलं तर लेक फ्रंटला जी जेवढी जागा आहे तिथे आपण lake front garden promenade develop करतो आहे, ज्याच्यामध्ये gazebos, garden, sit out plus एक छोटासा ओपन एअर फंक्शन करता येईल. म्हणजे तुमचं काही डेस्टिनेशन वेडिंग्स झाल्या किंवा काही family get to the get togethers, anniversaries असे सेलिब्रेशन्स तुम्ही इथे लेक साईडला करू शकतात. अशी जागा आपण डेव्हलप करतो आहे. सोबतच बोटिंगची बोटिंग जसे की मोटरलेस बोटिंग म्हणजे पेडल बोट्स, कनूजच्या बोट जे असतात, कयाक्स असतात, अशा बोटिंग ॲक्टिव्हिटीजसाठी पण आपण परमिशन घेतो आहे. सो तुम्ही एकंदरीत लेक व्ह्यूला आलात तर जो एक सुट्टीवर येण्याचा आनंद आहे तो तुम्हाला तर मिळेलच, पण तुमचं स्वतःचं हक्काचं घर हे कायम आयुष्यभरासाठी ह्याच व्ह्यूचं तुम्हाला मिळणार आहे.
तर करणजी, आत्तापर्यंत मी रत्नागिरीमध्ये बरेच प्लॉट पाहिलेत, सी व्ह्यू प्लॉट तर नक्कीच पाहिलेत, पण lake view प्लॉट जो आहे हा मी पहिल्यांदा पाहतोय. जबरदस्त अशा प्रकारचा व्ह्यू आहे या प्लॉटमधून. आणि एखाद्याला जर या ठिकाणी घर बांधून त्याची कमर्शियल ॲक्टिव्हिटी अर्थात होमस्टेवर करायचं असेल तर करू शकतो का?
सो ओंकार, बरं झालं तुम्ही हे विचारलं. ॲक्च्युली आम्ही हे ऑलरेडी प्रोव्हाइड करतो आहे, आपल्या existing प्रोजेक्टमध्ये सुद्धा ही फॅसिलिटी आहे आणि इथे पण आपण देतो आहे.
Okay
सो आपण काय करतो, रॅदर दॅन होमस्टे करून तुम्ही केअरटेकर आणणार, तुम्ही त्याची मार्केटिंग करणार, तुम्ही त्यासाठी एक हाऊसकीपिंग you know माणूस ठेवणार, हे सगळं करताना डोक्याला होणारा त्रास, रात्रीचा येणारा कस्टमर बारा वाजता फोन करून सांगतोय की ए सीच चालत नाही आहे, असे सतराशे आपल्याला प्रॉब्लेम असतात.
okay
आम्ही काय करतो आहे, पूर्णच्या पूर्ण प्रॉपर्टीज रिसॉर्ट म्हणून चालवतो आहे.
ओके
सो त्याने होतं आहे काय, तुमचा जो काही बंगलो आहे, तुमचा बंगलो जरी कोणी राहत नसेल तरी त्याच्यातनं पूर्ण प्रॉपर्टी ॲज अ रिसॉर्ट चालवताना जो काही इन्कम येईल त्याचा वन थर्ड हिस्सा आपण तुमच्यासोबत शेअर करतो.
ओके
ह्यानी होतं आहे की जे काही रेव्हेन्यू टो टोटल रिसॉर्टचा येतो, तुमच्या बंगलोत तुम्हाला जरी कोणी राहायला येत नसेल तरी तुम्हाला त्याच्यातनं इन्कम येत राहणार आणि तुमचा जो काही म्हणजे आपण ई एम आय जो म्हणतो किंवा मेंटेनन्स जो आपण म्हण भरतो हे प्रॉपर्टी मेंटेन करण्यासाठीचा, तो खर्च निघून त्याच्यावर तुम्हाला ह्याच्यातनं इन्कम जनरेट होणार आहे.
ओके. Great great great. म्हणजे ह्या ठिकाणी हा lake view आहेच आणि अगदी खरं सांगायचं तर गुहागरसारखा समुद्रकिनारा मी आतापर्यंत पाहिला नाही. लांब लचक मोठा असा बीच आहे, सुंदर व्हाईट सँड बीच आहे आणि या बीचसोबत तुम्हाला lake view साईडला आपला हक्काचा बंगला जो आहे हा मिळून जाऊ शकतो आहे. मित्रांनो, कोकणामध्ये आपलं सेकंड होम असणं आपली इच्छा सर्वांची असते, पण अशा वेळेला जर ह्या व्ह्यूच्या सानिध्यामध्ये जर तुम्हाला आपलं घर मिळालं तर याहून सुंदर काय असू शकतं आहे. तर ह्या प्रोजेक्टमध्ये एकूण आपण किती बंगले देत आहे?
टोटल आपल्याकडे चोवीस बंगलोज आहेत आणि सगळेचे सगळे बंगलो जे आहेत ते आपण एक सोसायटी फॉर्म करणार आहे. त्यांची सगळ्या बंगलोज इंडिपेंडेंटली प्रत्येकाचा तुमचा एक इंडेक्स टू असेल, रजिस्ट्री होईल, सोसायटी फॉर्म करून आपण सोसायटीच्या नावावर पूर्ण प्रॉपर्टी जी एन ए जी जमीन आहे ती सोसायटीला ट्रान्सफर करणार. त्यासाठी आपण पूर्ण प्रोजेक्टचा already H D F C आणि ॲक्सिस बँकेकडनं ई पी एफ घेतलेला आहे. कुठल्याही नॅशनलाइज बँकेकडनं लोन आपण ह्यासाठी होम लोन घेऊ शकतो.
Great great great. Plot area साधारणपणे किती असणार आणि बंगल्याचा एरिया किती असणार आहे?
साधारण जसं तुम्ही म्हणाल दोन ते सव्वा दोन गुंठ्याचे आपले प्लॉट एरियाज आहेत. काही कॉर्नर प्लॉट आहेत ज्यांना थोडा एरिया जास्त मिळतो आणि बंगलो एरिया जो आहे आपला सहाशे पंचवीस स्क्वेअर फूट आहे बिल्टअप.
ओके. आता हे सगळं झालं आपल्या प्रोजेक्टबद्दल. आता राहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ते म्हणजे कॉस्टिंग. तर आता हा जो प्रोजेक्ट आहे यामध्ये आप- मला जर बंगला घ्यायची इच्छा झाली तर या बंगल्याचं, या lake view बंगल्याचं कॉस्टिंग हे किती जाईल?
सो आपले बंगलोजची कॉस्टिंग ही साधारण पासष्ट लाख प्लस टॅक्सेस आहेत, पासष्ट लाख प्लस टॅक्सेस जी ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला बंगलो त्याच्यासोबत गार्डन डेव्हलपमेंट करून त्याच्या आजूबाजूला तुमच्या प्लॉटवरती गार्डन डेव्हलप करून देतो आहे.
Okay,
तुम्हाला पार्किंगसाठीची जागा आपण आपण ती प्रॉपर अलोकेट करून देतो आहे. कॉमन ॲम्युनिटीज सगळ्या डेव्हलप करतो आहे, ज्याच्यामध्ये जसं मगाशी मी सांगितलं club house, swimming pool, restaurant ह्या सगळ्याची तुम्हाला लाईफ टाईम मेंबरशिप त्याची त्याच्यात इन्क्लुडेड आहे. तुम्हाला लेक फ्रंटला जे काही डेव्हलपमेंट करतो ते त्याच्यात इन्क्लुडेड आहे. ह्या व्यतिरिक्त सेफ्टी, सेक्युरिटी, रेंट बॅकची जी आपली ऑफर आहे त्याच्यासाठीची वन टाईम फी, हे सगळं त्यात आलं. सो तुमचा सिक्स्टी फाय प्लस टॅक्सेस हा आपला जो प्राईस आहे बंगलोचा तो इथे म्हणजे तुम्हाला एक जस्ट सांगणं म्हणून सांगतो की आत्ता मी नऊ मार्चला एक इव्हेंट केला, त्या दिवशी ऑलरेडी आपण चोवीसपैकी दहा बंगलोज विकलेसुद्धा आहेत.
ग्रेट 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 ग्रेट. तर मित्रांनो, तर हा होता आपला lake view, mango lake view हा गुहागरमधला प्रोजेक्ट आणि जो आहे तुमच्या मनामध्ये भरणारा. आताच्या घडीला तुम्हाला जर या ठिकाणी बंगला घ्यायचा इच्छा असेल तर नक्कीच आपल्याला वरील नंबरला फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे किंवा स्क्रीनवर मी करण सरांचा नंबर देत आहे त्यावर कॉल करून याची पूर्ण माहिती आपण जाणू शकतो, अगदी प्रोजेक्टच्या ब्रोचरसहित. तुम्हाला जर त्यांचा वेबिनार अटेंड करायचा असेल तरी देखील त्यांना कॉल करून आपण वेबिनार अटेंड करू शकता किंवा प्रत्यक्ष यायचं असेल तर ह्या ठिकाणी त्यांची सेल्स टीम किंवा ते स्वतः जे आहेत हे तुम्हाला प्लॉट दाखवायला आपला नक्कीच उपलब्ध राहतील.
कोस्टल हायवे आपल्या प्रोजेक्टपासून बरोबर अडीचशे मीटरच्या अंतरावर आहे आणि गुहागर बाजारपेठ मोजून एक अडीच किलोमीटरच्या अंतरावर, अर्थात दहा मिनिटांमध्ये आपण गुहागरमध्ये जाऊ शकता आणि ते तुम्हाला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की भेटून जातील. सकाळच्या घडीला इथे तुमच्या अंगणामध्ये बसून गरम गरम चहाचा झुरका या निसर्गाच्या सानिध्यामध्ये या सरोवराच्या समोर आपण घेऊ शकता आणि संध्याकाळी वाटल्यास आपल्या कुटुंबियांसमवेत बीचवर जाऊन समुद्राचा देखील आनंद घेऊ शकता. तुम्हाला मित्रांनो हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल, या प्लॉटमधला एखादा बंगला घ्यायची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या प्लॉटची सर्व माहिती जाणून घ्या किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिटची आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.